मासं धरायला आलता, खरं पाक आमची वाट लागली. आणि ते <laughs> आणि पीठ बी आणलं होतं आम्ही, ते पीठ आणलेलं ते पावसानं पाक भिजलं, म्हणून आता परत घराकडे आता परत जाणार पीठ आणायला. आणि परत जाताना पाऊस लागला, मग चिखल लय झाला,
मी पडलो.
चिखलात गाडीची चाक पाक रियाड झाली पाक, त्यामुळं काय आता चालतच ढकलत नाही पाहिजे.
चला आता आपण
तरी पण आज काय बी केलं तर मासं एक तर धरणारच आहे.
कारण जरा ते
तर मासे धरण्यासाठी आम्ही मग रानातून चाललो आहोत तळ्याच्या दिशेनं. आता सध्या तरी पाऊस उघडला आहे, त्यामुळे चिखल तर झालेला नाही. आणि मग जी पायवाट होती त्या वाटेनंच आम्ही गाडी घेऊन पुढे चाललो आहोत. आणि हे तळं जरा आउटसाईडला असल्यामुळे चाललो आहोत.
पुढचं दाखवतो.
तळं बिळं जरा
आले की
दिसते का जास्त?
आमचं दाखवतो.
काय तळं आहे ते?
काय
एवढ्या लांब जायचं त्या जवळ जवळ त्याला त्याने लांब पण वाटत
होय,
दिसणार आहे? थांब, पुढे जा, पुढे.
माशासाठी आला पाहिजे.
अरे नाही वाटतं वा.
थांबा रे, तुम्हाला पोहा येत नाही, पुढे जाऊ नका.
पवा येते जास्त.
वाईट त्यामुळे
तर तरी मी
बदादा उड्या टाकली बनवली.
कायम पाणी आहे. तिकडचं ताट काय
घाण नाही इथं बसून टाकायला लागलो.
मासं धरायला आलता, खरं पाक आमची वाट लागली. आणि ते <laughs> आणि पीठ बी आणलं होतं आम्ही, ते पीठ आणलेलं ते पावसानं पाक भिजलं, म्हणून आता परत घराकडे आता परत जाणार पीठ आणायला. आणि परत जाताना पाऊस लागला, मग चिखल लय झाला,
मी पडलो.
चिखलात गाडीची चाक पाक रियाड झाली पाक, त्यामुळं काय आता चालतच ढकलत नाही पाहिजे.
चला आता आपण
तरी पण आज काय बी केलं तर मासं एक तर धरणारच आहे.
कारण जाणार.
हां, हे असा चिखल झालाय, तुला दाखवली मी.
आम्ही आज तर एक धरून जाणार नाही रामाने.
पुढं बघ, पुढं बघ. चिखलातनं गाडी इथंपर्यंत आणली ढकलत, आता अजून आणि लांबचा पल्ला आहे तो, आणि जरा ढकलायलाच पाहिजे. खरं आज पीठ घेऊन येणार आता आणि परत.
आणि आमची चपला बघा इथे ठेवलेले ते झालेले चपलं बघा, चपलं बघा चिखलान कसं भरलं.
असा चिखल लागलाय.
कोण पडलं?
निघला काय? थांब थांब, निघला बरं. माझा पाय अडकल आणि वडशील मला. पायाला दोरा कापायचा.